ज्ञानप्रबोध क्लासेसच्या गुणवंतांचा सन्मान. राष्ट्रीय पातळीवरील परीक्षेतही याबाजी सरांच्या क्लासेसची गरुड भरारी. सोलापूर शहरातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या प्राध्यापक चंद्रशेखर याबाजी सर यांच्या ज्ञानप्रबोध क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी माध्यमिक शालांत जेईई मेन परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा रविवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी लिंगशेट्टी मंगल कार्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. ज्ञानप्रबोध क्लासेसची विद्यार्थिनी वैष्णवी सक्करशेट्टी हिने शंभर टक्के गुण मिळवत सोलापूर शहरात व ज्ञानप्रबोध क्लासेसमध्ये प्रथम येण्याचा मान पटकाविला. क्लासमध्ये प्रथम आलेली वैष्णवी सक्करशेट्टीने आपल्या यशाचे श्रेय आई वडील, गुरुजनांना व याबाजी सरांना दिले. अनुजा पाटील अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के, वैष्णवी बिराजदार सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के, दर्शना अमाने सत्त्याण्णव टक्के, तर जेईई मेन परीक्षेत मंथन उकळकर त्र्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस पर्सेंटाईल, अक्षया बिंगी अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न पर्सेंटाईल गुण मिळवत जेईई मेन परीक्षेत घवघवीत यश मिळविले. ज्ञानप्रबोध क्लासेसचे संचालक प्राध्यापक चंद्रशेखर याबाजी यांनी क्लासेसच्या पंचवीस वर्षाचा आलेख विद्यार्थी पालकांसमोर मांडला. आतापर्यंत क्लासेसने निकालात कायम सातत्य ठेवले आहे. केवळ माध्यमिक शालांतच नव्हे तर जेईई, नीटसारख्या राष्ट्रीय परीक्षा पातळीवर सुद्धा यशस्वी होत असल्याचे मत प्रास्ताविकात मांडले. प्राध्यापक चंद्रशेखर याबाजी सर यांनी क्लासेसच्या माध्यमातून आतापर्यंत घडविलेले अनेक विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत असून यशस्वी विद्यार्थी घडविण्याचे कार्य प्राध्यापक चंद्रशेखर याबाजी सरांच्या ज्ञानप्रबोध क्लासेसने अविरतपणे सुरू ठेवले आहे, असे मत अतिथी पवन प्रदेशी यांनी व्यक्त केले. यशस्वी विद्यार्थी घडविण्यासाठी याबाजी सरांचे टीमवर्क कौतुकास्पद आहे. सर्व विषयाचे तज्ज्ञ शिक्षकांच्या माध्यमातून यशस्वी विद्यार्थी घडत असल्याचे प्रमुख अतिथी सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी गौरवोद्गार काढले. अध्यक्षीय भाषणात बोलताना जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत म्हणाले की, विद्यार्थ्यांनी डॉक्टर, इंजिनियर या क्षेत्राबरोबरच प्रशासकीय क्षेत्रात काम करण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असे मनोगत व्यक्त केले. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी मेहते मॅडम, पसारे मॅडम, सौ विजयालक्ष्मी याबाजी व क्लासेसचे शिक्षक, शिक्षिका वृंद, पालक, विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक चंद्रशेखर याबाजी यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार कोरे सर यांनी मानले.
ओके का? या अजून पुढे स्पेस आहे इथं.
आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. खूपच एक मोठा प्रवास आयुष्याचा मी या ठिकाणी अनुभवतो आहे. कोचिंग क्लासेसच्या क्षेत्रामध्ये एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साली मुहूर्तमेढ रोवली गेली. बाळीवेस येथील श्री नामदेव मंदिर येथे संत नामदेवांच्या कृपेने क्लासेसची सुरुवात झाली. सुरुवातीला दोन विद्यार्थ्यांना घेऊन क्लासेस सुरू केले. दोनाचे चार, चाराचे चाळीस, चाळीसचे ऐंशी असं करत करत या फांद्या वाढत गेल्या आणि आज पंचवीस वर्ष सातत्याने ज्ञानदानाचं कार्य मी स्वतः आणि माझ्या सहकारी शिक्षकांकडून अविरतपणे प्रामाणिकपणे चालू आहे, याचा मला या ठिकाणी खूप अभिमान वाटतो आणि आनंदही होत आहे. दोन हजार दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला क्लासेसची सुरुवात झाली. दोन हजार आठ नऊ साली आपल्या क्लासेसची विद्यार्थिनी, त्यावेळी पुणे बोर्डामध्ये प्रथम तीन विद्यार्थी डिक्लेअर केले जात होते, तर आपली क्लासेसची विद्यार्थिनी कुमारी रेणुका राठोड ही पुणे बोर्डात महाराष्ट्र राज्यात तिसरी आली आणि दहा वर्षाचं म्हणजे फळ आम्हाला त्या ठिकाणी मिळालं. त्यानंतर सातत्याने दरवर्षी एक सातत्य रिझल्टमध्ये ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांचा विश्वास आणि विद्यार्थ्यांची श्रद्धा या बळावरच हे क्लास आजपर्यंत कार्य करत आहे.
ते याबाजी गुरुजी नेहमी बोलून दाखवतात. समोर बोलणं वेगळं असतं, मागं बोलणं वेगळं असतं. याबाजी गुरुजी म्हणतात, आपण कुणाच्या आशीर्वादानं या क्षेत्रात आहोत, तर ते म्हणतात परमेश्वराची कृपा, पालकांचे आशीर्वाद, विद्यार्थ्यांचे काबाड कष्ट याच्या बळावर आपण आहोत. पालक आहेत म्हणून विद्यार्थी आहेत, विद्यार्थी आहेत म्हणून आपण आहोत असं म्हणत असताना याबाजी गुरुजी म्हणतात, मातृदेव भव पितृदेव भव खरं आहे, अतिथी देव भव आचार्य देव भव हे खरं आहे. असं म्हणत असताना याबाजी गुरुजी म्हणतात विद्यार्थी देवो भव हा म्हणत असताना विद्यार्थ्यांच्या आत असलेल्या परमेश्वराची सुद्धा जाणीव होते, म्हणून सक्कर शेट्टींना सुद्धा वाटतं की त्यांच्या मनातल्या शंका याबाजी गुरुजींना कळतात, त्याला गुरु असं म्हणतात.
जे भाषण झालं त्यांनी भारावूनच मी आज बोलायचं ठरवलं, नाही तर खरंच बोलणार नव्हतो. तुमच्या सगळ्यांच्या आनंदाला एक पाच मिनिटं मागं पुढं सरकवली मी, पण ते बोलणं आवश्यक आहे. ज्यावेळी बोलवलं जातं त्यावेळी काहीतरी दोन शब्द बोलले पाहिजेत, हा सभासदाचा संकेत आहे. आता सक्कर शेट्टी सर जे म्हणाले ना त्या मताशी मी पूर्णतः सहमत आहे आणि त्यांच्या कन्यांनी सुद्धा आणि मंथननी सुद्धा सांगितलं, वैयक्तिक फोन करून विचारणं घरात आज पॅरेंट्सना सुद्धा हे जमत नाही. मुलांनी क्लासेसची फी जरी मागितली की आईकडे बघ म्हणून किक मारून आपण पळून जातो गाड्याला.
मग हे क्लासेस म्हणजे काही मुलांना वाढवायचं एक, ज्याला आपण म्हणतो ना, बाळांना ठेवतो आपण तसं या मुलांना ठेवतोय काही तिथे आपण सांभाळायला, तसं नाही आहे. हा पालकांसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे, महत्त्वाचा क्षण आहे की अशी क्लासेस सोलापुरात असल्यामुळे आपण निर्धास्तपणे आपले व्यवसाय चालवू शकतो, आपल्या नोकऱ्या आणि नोकरीदारी आपण करू शकतो. आणि सरांना आणि मुलांना एक सांगू का, थोडासा वेगळा विषय म्हणतो मी. लगान चित्रपट कुणी पाहिलाय? आमिर खान म्हणजे मी याबाजी सरांना समजतो. ही हसण्याची गोष्ट नाही आहे, ही केवळ हसण्याची गोष्ट नाही आहे. अशा उदाहरणातनं ते सत्य पटतं. मग बुर्डे सर असतील, दास सर असतील, कुंभारे मॅडम असतील किंवा कोरे सर असतील, ह्या सगळ्या टीमला घेऊन विद्या विद्यार्जनाचं जे काम ते या शहरात.
सर्वप्रथम या ठिकाणी या शिक्षकांना मी मानाचा मुजरा करतो की त्यांनी या ठिकाणी क्लासेसच्या माध्यमातून एक सुंदर विद्यार्थी घडविण्याचं काम केलेलं आहे, करत आहे. शंभरपैकी शंभर गुण मिळवून या क्लासेसची विद्यार्थिनी जी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिनं या क्लासेसचं नाव केलेलं आहे, तिचं आणि तिच्या पालकांचं देखील या ठिकाणी मनापासून मी अभिनंदन करतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी उत्तुंग यश दहावीच्या परीक्षेमध्ये असेल, बारावीच्या परीक्षेमध्ये असेल, जेईच्या माध्यमातून असेल, नीटच्या माध्यमातून असेल, सीईटीच्या माध्यमातून असेल मिळवलेलं आहे, त्यांचं आणि त्यांच्या पालकांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. ज्या वेळेला विद्यार्थी या ठिकाणी क्लासेसमध्ये किंवा शाळेमध्ये असेल, कॉलेजमध्ये असेल प्रवेश घेतो, त्यावेळेला त्याची पाटी कोरी असते. सर्वांना परमेश्वरांनी समान बुद्धिमत्ता दिलेली असते. आपण आपल्याला मिळालेल्या बुद्धीचा वापर कशा पद्धतीने करतो त्याच्यावर आपलं यश अवलंबून असतं. त्याला योग्य प्रकारे चालना देण्याचं काम, त्याला योग्य प्रकारे घडवण्याचं काम हे शिक्षकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर केलं जातं. जसं मूर्तिकार मूर्ती घडवत असतो, कुंभार हा मातीचा तो ढिगारा घेऊन त्या ठिकाणी मातीची भांडी घडवत असतो, त्याला योग्य स्वरूपाचा आकार दिला जात असतो. तसंच काम या ठिकाणी ज्ञानप्रबोध क्लासेसच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं, अ, केलं जात आहे. ही सोलापूरसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे.